नमस्कार मित्रांनो, आज आमच्या बाजूच्या सोसायटीमध्ये आहे ना गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा बाहेरनं बँजोचा आवाज येत असेल, त्यासाठी मी मनापासून माफी मागतो, कारण भरपूरच आवाज आहे. किती चांगला माईक लावला तरी तो बाहेरनं आवाज येणारच आहे. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पहिल्यांदाच जेवणावरनं भांडण झालेलं आहे, ते पण मोठं भांडण झालं आहे. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये, बिग बॉसच्या इतिहासामध्ये जेवणावरनं राडे हे होतातच, त्याशिवाय बिग बॉस अजिबात पूर्ण होत नाही. पण बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये पहिल्यांदाच जेवणावरनं मोठं भांडण झालेलं आहे आणि एका सदस्याला अजिबात जेवण मिळालेलं नाही आहे. बिग बॉस हा तीव्र निषेध मी करतोय, एका सदस्याला बिग बॉसच्या घरामध्ये जेवण मिळालं नाही. हा निषेध कोण करतोय? अभिजित दादा सावंत. अभिजित जाऊन जाऊन सांगतोय की जेवण द्यायला पाहिजे, जेवण द्यायला पाहिजे. आता इथे पॅडी दादा पण सांगतोय जेवण द्यायलाच पाहिजे नक्की, पण तिने सुद्धा बिग बॉसच्या घरातील कामं करायला पाहिजे. ती सदस्य समजते ना स्वतःला, मी बिग बॉसच्या घरातील सदस्य आहे, मग तिने सुद्धा इतर कामं, इतर ड्युटीज करायला पाहिजेत. मी पण त्याच मताचा आहे. खरं तर जेवण देणं सगळ्यांना अपेक्षित आहे सदस्य म्हणून, पण जो कोणी सदस्य आहे ना त्याने बिग बॉसच्या घरातील सगळी कामं करणं अपेक्षित आहे. आपण सांगतो ना की एक मराठी संस्कृती आहे की भुकेल्याला आपण अन्न दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, यात दुमत नाही, परंतु तो सुद्धा व्यवस्थित तसाच सदस्य असला पाहिजे. आता याच्यावरती रितेश दादा काय निर्णय घेतात, पण मला तरी एक जान्हवीचा त्यावेळचा जो काही स्टँड आहे ना तो बरा वाटला की तिला तिची जागा दाखवणं गरजेचं आहे. बघा, जान्हवीने नकार केला नाही जेवणासाठी, तिने काय सांगितलं की माझ्या ड्युटीतलं मी जेवण देणार नाही, राशन पडलेलं आहे, तू बनवून खा. तिने असं स्पष्ट नकार दिला नाहीये, पण तिला तिची जागा दाखवणं गरजेचं आहे. ती काम करत नाही, तू सदस्य आहेस ना बिग बॉसच्या घरातील, तर तू ते काम करणं, तुझी ड्युटी करणं गरजेचं आहे. मला आज अंकिताचा स्टँड अजिबात आवडला नाही. दोन ठिकाणी अंकिता चुकली. पहिली म्हणजे बघा, इथे जेवणावरनं सगळे राडे चालू होते की जेवणाची ड्युटीज कोणी कोणी घ्यायची. इथे काय तर जान्हवी, त्यानंतर वैभव आणि त्यामध्ये अंकिता गेली. हे तिघं लोक सकाळचा नाश्ता करणार होतं, दुपारचे जेवण करणार होते. आता याच्यामध्ये अरबाजला ताई, वर्षाताई हे अरबाजला नाईटची ड्युटी देतात जेवणाची, अरबाज तू आणि निकी कर ड्युटी. आता अरबाजचं असं झालंय की तिकडे तीन लोक गेलेत सकाळच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये, मग मला पण द्या. अरबाजला कोण पाहिजे तिसरं सदस्य? तर अंकिता, जान्हवी आणि वैभव या तिघांमधील कुठला तरी एक सदस्य पाहिजे. अरे हेच तिघं का, बाकी एवढे सदस्य आहेत ना, त्यांना तू घे ना. पण नाही, या तिघांनाच, तिघांपैकीच कोणाला तरी घ्यायचं आहे. आता इथे बघा, अंकिता मोठेपणा दाखवायला गेले की मी जाते तुमच्यामध्ये, मी येते करायला. इथे डीपी दादा प्रचंड गरम झाला की तुला काय गरज आहे, तिकडे जायची. आणि डीपी दादा खरंच एवढा गरम झाला होता ना तो, पण त्याने तो राग शांत ठेवला आणि नंतर तो असं सगळं डोकं वगैरे दाबत बसलेला होता. वैभवचं पण इथे बरोबर होतं की तिला एकच ड्युटी दिली निकीला, रात्रीचं जेवण, कारण बाथरूम तर ती साफ करत नाही, मग रात्रीचं जेवण तरी तिला करू दे ना. अंकिता जाते मोठेपणा दाखवायला. डीपी दादा खरंच खूप गरम झाला होता, पण जाऊ दे, इथे अंकिता चुकली. यानंतर दुसऱ्या ठिकाणी अंकिता चुकली ते म्हणजे जेव्हा निकी तांबोळी ही कॅप्टन रूममध्ये जाऊन झोपली होती, त्यावेळी अंकिता निकीला सुनावण्याऐवजी त्या अभिजितला जाऊन सांगते, जा ना तू बोल ना, तुझी मैत्रीण आहे ना. अरे अंकिता, प्रत्येक वेळी अभिजितला का टार्गेट करतेस तू? काय पण निकीचं झालं की अभिजित हे अभिजित ते. शेवटी अभिजित बोलला, अगं अंकिता बस ना, किती एखाद्याला टार्गेट करशील. आणि मला ना अंकिताचं हे जे काही अभिजित बद्दलचं जे काही वागणं आहे ना ते फार खटकतं, म्हणजे फार खटकतं. ते अभिजित शेवटी बोललाच की आम्ही मित्रमैत्रिणी आहोत, पण कितीपर्यंत थांबायचं हे आम्हाला माहिती आहे आणि प्रत्येक वेळी आपल्या सदस्याला तू असं बोलू नको. तरी इथे अभिजितचा स्टँड खरंच चांगला होता, पण अंकिता खरंच दोन ठिकाणी चुकली. डीपी दादा एवढा सांगतोय की बाई तिकडे जाऊ नको, तरीही ती गेली. अभिजित पण इथे प्रत्येक वेळी तिला सांगतोय की बाई बस झालं ना, किती वेळ तू टार्गेट करशील. तर अशा प्रकारे जेवणावरनं हा बिग बॉसच्या घरामध्ये राडा झालेला आहे. आता बघूया हा जो काही बीबी करन्सीचा टास्क दिला होता तो टास्क कसा पार पडला. आता काल पहिली फेरी बिग बॉसने रद्द केली आणि दोन सदस्य प्रत्येक टीममधनं बाद करायचे होते. तर मी कालच सांगितलं होतं की इथे आहे ना सगळ्यात ताकदवर जे काही दोन सदस्य आहेत ते दोन सदस्य बाद हे करणारच आहेत, कारण त्यांच्यामुळे हा टास्क पुढे अजिबात झाला नसता. आता त्यांनाच अरबाज आणि वैभवला या दोघांनी बाद केलं आणि बरंच झालं बाद केलं, त्यानंतर आपल्याला टास्क तरी पाहायला मिळाला, नाहीतर हे दोघे पण त्या नळाला अक्षरशः चिकटून राहिले असते आणि कालच्या प्रमाणे त्या होलामध्ये बोटं टाकून राहिले असते हे, आणि पाणीच आलं नसतं किंवा ते दूधच आलं नसतं आणि तो पुढे टास्क झालाच नसता. पण इथे ना वैभव थोडासा नाराज झाला, कारण वैभवला यावेळी दिसायचं होतं. वैभव कधीच दिसला नव्हता या पूर्ण 6-5 आठवड्यामध्ये, तर त्याला यावेळी दिसायचं होतं, त्याची नाराजी आहे ना स्पष्ट दिसत होती. आता या दोघांना बाद केल्यानंतर पुन्हा इथे टास्कला सुरुवात होते. इथे पहिली फेरी जी होते या पहिल्या फेरीमध्ये अंकिता आणि पॅडीदादा हे दोघे पण जे काही पाणी किंवा जे काही दूध आणायला गेले, बऱ्यापैकी या दोघांनी पण दूध घेतलं. पहिल्यांदा अंकिता गेली, अंकिताने ते काय वाडगे भरले, त्यानंतर पॅडीदादा पण वाडगे भरले. आर्या आता हे सगळं जे काही दूध आहे ते सिक्युअर करायला गेली, पण निक्की आली इथे आणि निक्कीने ते दूध अख्खं सांडलं. बघा, अभिजित हा तिथे संचालक होता. संचालकाची भूमिका काय होती की तिथे जे काही जे घडतंय त्याच्यावरती अंकुश ठेवणं, वाईट जिथं घडत असेल. ही निक्की त्या चौकोनातनं बाहेर येऊन त्या अंकिताच्या हातातनं किंवा दुसऱ्याच्या हातातनं सगळं पाणी सॉरी, ते दूध पाडत होती, तरी हा अभिजित एका शब्दाने त्या निकीला काहीच बोलत नव्हता. शेवटी बिग बॉसने हे सगळं सांगितलं. तर आहे ना, जान्हवीचा गेम जबरदस्त इथे होता. जान्हवीने ज्या पद्धतीने त्या बारक्याला तुरवलं ना, अक्षरशः अक्षरशः अख्खं तुडवलं, त्याच्याकडनं ते दूध सांडवलं, त्याच्यावर ती बसली वगैरे, एकदम भारी होता तो जान्हवीचा गेम. यानंतर अंकिताने ते दूध बाहेर सिक्युअर करण्याचा खूप प्रयत्न केला, पण पॅडीदादाचं एक बरं होतं की पॅडीदादांना अंकिताला असं टच करत नव्हता, असं खांद्याने वगैरे काही काही ते करून दूध पाडत होता. पण शेवटी फार त्याला हे केलं सदस्यांनी, त्यामुळे तो मग तो दूध हाताने ते खेचून पाडायला गेला सांगितल्यानंतर. त्याच्या अगोदर तो इकडून तिकडून इकडून तिकडून फिरतच होता, पण बऱ्यापैकी अंकिताने प्रयत्न केला दूध ते सिक्युअर करण्याचा. आणि इथे जबरदस्त लढत झाली ना, ती म्हणजे सूरज आणि डीपी दादामध्ये जबरदस्त भांडण. सूरज एक नंबर खेळत होता तिथे, डीपी दादाने पण अगदी टफ फाईट दिली. आर्या आणि निकीची जी काही लढाई होती ना, ती पण भारी होती. अक्षरशः त्या आर्याने निकीला पकडून ठेवलं होतं. माझं असं मत होतं ना, ज्या पद्धतीने जान्हवीने त्या बारक्याला खाली लोळवलं होतं ना, त्याच पद्धतीने आर्याने त्या निकीला खाली पाडून दाबायला पाहिजेत होतं, म्हणजे ती पुढे गेलीच नसती. गेम एकदम भारी झाला. दूध मोठ्या प्रमाणात सांडणार होतं आणि ते सांडलं गेलं. अंकिता बिचारी जाऊन पडली. अंकिता पडल्यानंतर हा सगळा गेम इथे बिग बॉसने स्टॉप केला. जसा गेम स्टॉप झाला तसा तो अरबाज वरती गॅलरीत बसलेला तो शिव्या घालत आला, बघा या तुमच्या शक्तीमुळे हे सगळं झालं. मग इथे ही जी आर्या आहे ती अक्षरशः त्या अरबाजवरती चढली आणि शिव्या वगैरे द्यायला लागली. बापरे, जबरदस्त. आणि इकडनं पण शिव्या, तिकडनं पण शिव्या, आणि या सगळ्या शिव्या शापमध्ये वर्षाताईने गेम केला. जे थोडंसं दूध उरलं होतं, आता गेम स्टॉप झाला तरी ते उरलेलं दूध त्या भांड्यामध्ये जाऊन टाकते आणि बारकं बरोबर बघतं. बारक्याने बघितल्यानंतर अरबाज थेट जातो आणि अख्खं दूध फेकून देतो. आता दूध फेकल्यानंतर पहिल्यांदाच वैभव हा अरबाजवरती चिडलेला दिसतोय, कारण अरबाजला तिथे काहीच गरज नव्हती किंवा त्याचा तिथे संबंध पण नव्हता, कारण तुला त्या गेममधनं बाहेर काढलेलं, त्यामुळे तू दूध ते काढून फेकू शकत नव्हतास. यानंतर सगळ्यांना एकत्र बोलवलं जातं आणि इथे बिग बॉस सांगतात की पुन्हा एकदा तुम्ही हिंसा केलेली आहे आणि बिग बॉस हा हिंसेसारखाच टास्क होता, त्यामुळे साहजिकच थोडेसे लढाई झगडे तर होणारच होते, परंतु इथे हा गेम स्टॉप केला जातो, तो टास्क रद्द केला जातो आणि त्यांना मिळालेली एक सुवर्ण संधी ही सुद्धा हुकली जाते. काय सुवर्ण संधी होती तर एकाला एका आठवड्याची इम्युनिटी मिळणार होती, परंतु हा चान्स इथे मिस होतो. यानंतर अभिजित गरम होतो की तुम्ही असं खेळायला नाही पाहिजे, तसं खेळायला नाही पाहिजे, तुम्ही राडे केलं, अमुक केलं, तमुक केलं. अरे अभिजित दादा, तुझ्याच टीमची मेंबर तिनेच पहिल्यांदा सुरुवात केली. पहिले निकी नाही नाही सांगत होती, पण नंतर जेव्हा अभिजित आणि निकी दोघे एकत्र बसले त्यावेळी ती सांगते की मी पहिल्यांदा पाडलं.
अभिजितला तेव्हा दिसलं नाही, पण निकीने पहिल्यांदा सुरुवात केली. हे सगळं जर झालं नसतं ना तर व्यवस्थित टास्क झाला असता. यानंतर बघा जान्हवी आणि वैभवचं थोडंसं डिस्कशन आपल्याला इथे दाखवलेलं आहे की निकी जिकडे जाते तिकडे माती करते, पण इथे जान्हवी पहिल्यांदाच ग्रुपबद्दल बोलताना दिसले की बरं झालं आपण त्या ग्रुपमधनं बाहेर पडलो. आणि इथे जान्हवी कमिटमेंटचा जो काही मुद्दा आहे ना तो इथे काढताना दिसते की हा अरबाज सांगतो की मी बाहेर कमिटेड आहे आणि यांचं हे नाटक काय चाललंय. आणि खरंच आहे की यार म्हणजे याने अक्षरशः दोघांनी लाजा सोडल्यात. खरं सांगतो मी, लाजा सोडलेल्या आहेत या दोघांनी पण. त्या निकीला पण माहित आहे की हा बाहेर याचं काहीतरी आहे, अरबाजला पण माहित आहे, तरी पण हे दोघं बिन लाजे काय बिग बॉसच्या घरामध्ये काय असं वागतात ना, मला काही कळत नाही. आणि आज बिग बॉसने पण बघा आपल्याला प्रोमोमध्ये असं दाखवलं की कॅप्टन्सी रूममधनं, कॅप्टनच्या रूममधनं तो अरबाज त्या निकीला अक्षरशः असा अलगद बाहेर घेऊन आलेला आहे उचलून. आणि आपल्याला त्यानंतर पूर्ण त्या एपिसोडमध्ये ते दाखवलंच नाही आहे, फक्त प्रोमोमध्ये दाखवलंय. तर थोडासा अरबाज आहे ना हा निगेटिव्ह चाललेला आहे. निकीच्यामुळे आहे ना त्याचा गेम निगेटिव्ह, खूपच निगेटिव्ह होत चाललेला आहे. यानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवणावरनं राडे झालेले आहेत. आता इथे बघा जेवणाच्या ड्युटीजचं वाटप करायचं आहे. इथे ही जी अंकिता आहे, अंकिता, जान्हवी आणि हा वैभव हे एकत्र जेवणाची मॉर्निंगची आणि दुपारच्या जेवणाची ड्युटी करतात. आणि आता ताई इथे सांगते वर्षाताई की अरबाज तू आणि निकी रात्रीच्या जेवणाचं बघा. तेव्हा अरबाज सांगतो की हो आम्ही दोघं करतो, पण आम्हाला या दोघांपैकीच कोणतरी पाहिजे. कशाला तुम्हाला पाहिजे त्या दोघांपैकीच, किती तिथे आहेत त्याच्यातील कोणतरी घ्या, पण नाही मला या दोघांपैकी किंवा अंकिता सुद्धा चालेल. अंकिताने मोठेपणा दाखवला आणि डीपीचा जो काही राग रुसवा आहे तो अक्षरशः अंकिताला तो नंतर महाग पडणार आहे. पण इथे ज्या पद्धतीने जान्हवीने जे काही निकीला टार्गेट केलं ना जेवणावरनं, ते होणारच होतं. ज्या पद्धतीने जान्हवीने नकार म्हणजे नकारच, म्हणजे मी पहिल्यांदा असं बघितलंय की निकी तांबोळी ही शांत झाली. म्हणजे निकीने अजिबात तिथे आरडाओरडा केला नाही जेवणासाठी, नाहीतर ते थेट गेले असते आणि चपात्या घेतल्या असता, काही ना काही केलं असतं. पण निकी शांत झाली. पण या सगळ्याच्या बाबतीत आहे ना तुम्ही एक नोटीस केलं, निकी तांबोळी आहे ना हा हिंदी बिग बॉस इथे करण्याचा प्रयत्न करते. जसं तिने म्हणजे आजचा पूर्ण गेम सांगतो हा का, आज ज्या पद्धतीने ती वागली ना तसंच सेम टू सेम तिने त्या हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा केलं होतं आणि तसाच काहीसा इथे प्रयत्न ती करताना दिसते. आता जान्हवीने पूर्ण मनाई केली की मी तिला जेवणच देणार नाही, नाही म्हणजे नाही. अरबाज येतो, अरबाज ताट पुढे करतो, अरबाजच्या ताटामध्ये ती भात डाळ भात सगळं ती वाढते. आता अरबाज दुसरं ताट पुढे करतो निकीचं, परंतु जान्हवीने इथे मनाई केली की नाही म्हणजे नाहीच देणार. इथून अंकिता सांगते, दे का, जाऊ दे दे, नाही म्हणजे नाही. वैभव पण सांगतो अजिबात द्यायचं नाही. तो जो जान्हवीचा स्टँड होता ना तो खरंच चांगला होता. का चांगला होता? तुम्ही आता मला बोलाल की भुकेल्याला जेवण द्यायलाच पाहिजे. की निकीने आहे ना थोडंसं समजून घ्यायला पाहिजे, तिने घरातील ड्युटीज करायला पाहिजे. यानंतर अरबाज बिचारा जाऊन आपल्या बेड खालनं 2 अंडे काढून देतो तिला, ती स्वतः आमलेट बनवून खाते, पण बाई जेवली नाही. पण आज जान्हवीने ज्या पद्धतीने अरबाजला सुनावलंय ना, म्हणजे आजपर्यंत अरबाजला असं कोणीच बोललं नव्हतं आणि त्याला वाटलं पण नव्हतं की माझीच मैत्रीण बहीण अशा पद्धतीने मला बोलवेल. म्हणजे तू स्वतःच्याच अंगावरती चिखल उडवतोस, तू आता तिला चपाती देणार, तू हेच करायला बिग बॉसच्या घरामध्ये आलायस. म्हणजे जान्हवीला खरं तर बरंच काही बोलायचं होतं आणि दुसरं कोणी असतं तर बरेच ती बोलली पण असती, तू अल्फा मेलच आहेस आणि त्या निकीला पण हेच पाहिजेत होतं, तिने बिग बॉसकडनं असा पोऱ्या मागून घेतला वगैरे बरंच बरंच काय. आणि तो आपल्याला एक प्रोमो दाखवला होता काल, त्या प्रोमोमध्ये अक्षरशः अरबाज असा करून फक्त त्या जान्हवीकडे बघतोय, काहीच करू शकत नाही बिचारा. ही पण मैत्रीण आणि ती पण मैत्रीण, पण थोडी तरी लाज ठेवा रे तुम्ही. अक्षरशः अख्खे लोक बोलतात तुम्हाला, पण हे लोक काही सुधारण्याच्या याच्यात नाही आहेत, पण हे दोघेही सुधारण्याच्या याच्यात नाही आहेत. आता इथे निकी पण बोलण्याच्या नादामध्ये तुझ्या बापाचं खात नाही, तुझा बाप अमुक तमुक, आता बाप बाप काढला. यानंतर डीपी दादा पण आला की बापावर तू जाऊ नको, सगळं काही बोल पण बापावरनं तू जाऊ नको. पण ही निकी निकी आहे, अजिबात ऐकत नाही. आणि आज आहे ना मला वैभवचा पण स्टँड आवडला, ज्या पद्धतीने त्याने निकी विरुद्ध स्टँड घेत अरबाजला तो बोलला, म्हणजे चला सुरुवात तर झाली, त्याने व्यक्त तर तो झाला, हे फार महत्त्वाचं आहे. थोडंसं बोलायला पाहिजे त्याने, नाहीतर तो अजिबात दिसणार नाही. यानंतर हे सगळं स्टॉप झाल्यानंतर वर्षाताई अरबाजबद्दल बोलताना अभिजितला बोलते की यार आम्ही त्याची बाजू घेतली पण आमची आता खरंच चूक होताना दिसते. इथे अभिजित पण सांगतोय की त्याचा जो काही पाय आहे ना तो खोलात आहे आणि आणखी खोलात जाताना दिसतोय. तर अरबाजने आहे ना थोडासा गेम स्वतःचा सुधरवायला पाहिजे. काय माहिती आहे का, निकी थोडीशी निगेटिव्ह होत चाललेली आहे आणि अरबाज कारण नसताना तो निगेटिव्ह दिसत चाललाय. बघा त्याचा हेतू काही वाईट नाहीये, निकीला तो समजवण्याचा प्रयत्न करतोय पण निकी ती समजत नाहीये. बाकी सगळे तिला समजवण्याचा प्रयत्न करतात पण निकी समजून घेण्याचा अजिबात प्रयत्न करत नाही. आता इथे पण बघा ते अरबाज आणि निकी अक्षरशः लोळत पडले. आता लोळत पडलेले होते, तिथे ताई तिकडे जाते, अरबाज बोलून घेतलो की बघा तुम्ही तिला भुकेला ठेवलेलं आहे. तर ताई बोलले की ही तिची चुकी आहे, तिने कामं करायला पाहिजे, तीच वाईट दिसते. आता ताई सतत त्यांच्या आजूबाजूलाच बसत होती, त्यामुळे त्याचा राग अनावर होऊन निकी तांबोळी थेट कॅप्टनच्या रूममध्ये घुसते. खरं तर तिला कॅप्टनच्या रूममध्ये जाण्याची बसण्याची परवानगीच नाही आहे.
सतत रूल ब्रेक करायचे, म्हणजे स्वतःच्या कॅप्टन्सीमध्ये दुसऱ्याने रूल ब्रेक केले ते चालतील, पण दुसऱ्याच्या कॅप्टन्सीमध्ये मी सर्रास रूल ब्रेक करेन. खरं तर रितेश दादाने तिच्या हात ठेवलाय ना डोक्यावरती, त्यामुळे हे सगळं चालू आहे. जर गेल्या वेळी हात ठेवला नसता ना तर हे अजिबात घडलं नसतं. आता इथे कॅप्टनच्या रूममध्ये गेल्यानंतर सगळे बाईला बोलतात की बाई तू बाहेर पड, बाई बाहेर पड, पण बाई काय बाहेर येण्याचं नाव घेत नाहीये. शेवटी अरबाज तिला जाऊन उचलून बाहेर काढतो. आता इथे ना डीपी दादा त्या अरबाजला सांगतो की जाऊ दे या दोघांना लोळू दे. त्यानंतर मग अरबाज हा डीपी दादावरती गरम होते, लोळू दे म्हणजे काय वगैरे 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 असं चालू होतं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे ना, अरबाज विनाकारण त्या निकीमुळे तो अक्षरशः निगेटिव्ह दिसतोय आणि दिसायलाच पाहिजे, कारण तोही तेच करतोय सध्या बिग बॉसच्या घरामध्ये. तर असा आजचा दिवस होता. पुन्हा एकदा the Nikki Tamboli show आणि इकडे the Janhvi Killekar show आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर या दोघांच्या भांडणामध्ये आहे ना, मी आज जान्हवीला नक्कीच सपोर्ट करेन, कारण जान्हवीने खूप छान स्टँड घेतला. तो जर समोरचा सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात काम करत नसेल, कुठलीही ड्युटी करत नसेल, तर त्याला मी जेवण देणारच नाही. तर हा स्टँड चांगला होता. पण एक आहे की भुकेल्याला रोटी देणं. तर जान्हवीच्या या स्टँडविषयी आणि निकीच्या या वागण्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.